आला रे आला पाऊस आला, पळा पळा, भयान भयान. चला पत्र्याला. अरे कॅमेरा झालं सगळं. पाहू शकता समोरून किती चालू आहे. लय पाऊस आलाय लय. अरे लय, पळा पळा, लय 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 पाऊस आलाय लय. होय, होय. नमस्कार मंडळी, झाला एवढं वारं आलंय हे बघा, भन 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 भन. परतीचा पाऊस सुरू झालाय आमच्या इकडं. तर तुमच्या इकडं झाला का सुरू? आज तर आलाय आमच्या इकडे हे बघा. आणि एवढं वारं कौर सुटलंय भयान. तर लयच लय म्हणजे लयच आलंय वारं तर बाबा बाबा. आता पाऊस सुरू झालाय, तर टाकतो तुम्हाला, पाहत राहा. आणि नवीन असाल तर पटकन लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लवकर जा बरं. तर बघा सुरू झालाय भयान पाऊस सुरू झाला आता भयान. एक नंबर म्हणजे एक नंबर पाऊस आणि वारं लय टप्पू थेंबे राव. आज म्हणजे दाखल झाला आमच्या शेवगाव नगर जिल्ह्यामध्ये परतीचा पाऊस. तर तुमच्याकडे आहे का? तर ठीक किती टाइम झालाय? तर आम्हाला राईट 4 वाजता पाऊस सुरू झाला. 4 वाजता वातावरण बघा असं की वाटतंय की 7 वाजलेत रात्रीचे. तर ह्यो टाइम 4चा आहे, सगळा अंधार झालाय बघा. पाऊस पाऊस पाऊस. आणि यामध्ये शेतकऱ्याचं भरपूर असं नुकसान होणार आहे कापसाचं. आणि भयान म्हणजे आता कापूस हा शेतकऱ्याच्या हाती लागणार सकट नाही. शेतकऱ्याचे सगळे लाल बोंड होऊन जाणार आणि जो कापूस फुटला तो वायाला जाणार. असं नुकसान यंदाच्या सालाला आहे. एकतर पाऊस परतीचा किती दिवस आहे काय माहित, आता सांगते तर 2-4 दिवस आहे, भरपूर असा पाऊस आहे. आणि ह्या पावसात सरकी जे राहिलेले पिकं ते सगळे पिकं जाणार 100% म्हणजे 100% गॅरंटी आहे. पावसाचा स्पीड पाहू शकता तुम्ही. इजा पण भरपूर चमकतात बर का. वारं बी सोबत, विजा पण सोबत, आभाळ पण सोबत आणि पाऊस पण सोबत. भयान बघा धुपान चालू, धुपान पावसाचं धुपान निघालं धुपान. स्पीड बघा पावसाच्या आणि वाऱ्याचा. हे बघा आपलं गवत आणि ते सगळं लप लप करतंय. भरपूर असा स्पीड आहे पावसाला. ते बघा गरम वाफा बघा कसं चालू पावसाच्या वाफा दिसतात का?
ओय, पत्रे उडू नको रे बापरे. पत्र्यात बसलो तर आपण पत्रे उडते बाबा हो. अरे काय विजा आणि काय गडगडतोय, लय आभाळ, लय आभाळ, लय विजा चमकत होत्या. असा पाऊस झालाय ना, उघडलाय आता पाऊस उघडलाय. नको लय विजा चमकत्यात, बाहेरच नको जाणं हो. एवढं भयान ना, इथं लय भयान होत्या राव, विजा लय चमकत होत्या. एवढा पाऊस झाला, तुम्ही पाहिला ना किती स्पीडनीच पाऊस होता. हो, लय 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 स्पीडनी पाऊस होता. आता शांत झालोय, शांत झालोय. नाही तर बा बा बा, हे बघा इकडं काहीच दिसत नव्हतं, तुम्ही पाहिलं ना सुरुवातीला. हे बघा इजा अजून चमकत तर बाबा. आणि पाहिला ना तुम्ही. आणि झाला काय तुमच्या इकडं पाऊस सुरू? मग सांगा लवकर कमेंटमध्ये कुठं कुठं पाऊस चालू आहे कुठं नाही. आम्हाला झालाय पाऊस, ठीक 4 वाजता सुरू झालता, आता तासभर झालाय, आता उघडलाय. आता आपण जाऊ घरी. आणि तुम्ही पण आता व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, पाहू शकता. तर भेटू मग असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, आणि असेच बघत राहा आपलेच तुम्ही. चला मग नवीन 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 नवीन. आणि लाल बटन पाहिलं ना, ते लाल बटन दाबा. आणि चला मग, जय जवान जय किसान.